पोलिसांनी आणला तुझ्या तोंडाला फेस साहेबांच्या पोरावर एक केस। तेंचा पोरा नाही केस त्यांच्या पोरावर नाही कुठलाच कलम तुला मोठी खास हे घे सपट मलम तर मरू द्या आपलं काय जाते बसून साहेब श्रद्धांजली वाहते कळली नाही तुला नेत्यांची चाल साहेबांची मजा तुझ्या पोहरांची हार रात्रंदिवस तुला भाषेचा चाल साहेबांची पोरं मात्र इंग्लिश मीडियम आयुष्य गेलं तुझं बॅनर लावून साहेबांची पोर आली लंडन जाऊन साहेबांच्या पोराचे मोठे मोठे धंदे तुला नाही काम तुझे तंबाखूचे वांदे नाक्यावर बसून करतो साहेबांची लाल बायको करते दोन्ही पोरांचे हाल फॉर्च्युनर रांगा आहेत साहेबांसाठी हायवेचे खड्डे फक्त तुझ्यासाठी साहेबांचा सा बर्थडे तू करतोय जोरात पण पोराला आला नाही तुझ्या खायाला भात साहेबांनी कमावली इज्जत बरीच कुत्र्याचा मान तुला घरच्या घरीच अरे मतदारा तुझी किंमतच काय दोन वडा पाव आणि फुक्कटची चाय पाचशेची नोट आणि दारूचा गोट चांगल्यांना घोडा लावून चोरांना वोट काम असेल तेव्हा तुझ्या खांद्यावर हात निवडणूक संपली की ढुंगावर ला गावातील वातावरण खराब करून आपण जाऊ साहेबांच्या मागे आहे मोठी पावर केशी मध्ये जाईल तुझं घर आणि वावर विसरला का भावा आपल्या मैत्रीची कहाणी दिवाळीच्या चकड्या आणि ईद ची बिर्याणी एकत्र एक जीव आता आपण झालो का रे हिंदू मुस्लिम तुमच्या हाती दिले त्यांनी गीता कुरा साहेबांचे संबंध सगळ्यांशी छान एक सांगतो भावा तुला राग नको वाटू थोड्याशा पैशासाठी तलवे नुकत चाटू अरे भावा जरा तू विचार कर थोडा स्वतःहून लावून घेतो आयुष्याला थोडा साहेबांची दारू तुला किती दिवस कर तू केल्यावर तुझी पोर काय करणार काम धंदा कर आणि इज्जत कमा स्वतःची ओळख तू स्वतः बन झाली त्यांची आता चमचा गिरी बरबाद झाली त्यांच्या मागे किती तरी एवढ्या वर्षात तुझ्या काय हाती आले राजकारण भावा आता झाले छोटा मोठा काम कर मजेत का सगळ्यांची दुसरी ठेवून हसत राहा पोरांना शिकव बाबा साहेबांनी हेच तुला बसेल तुझ्या म्हातारपणे चुकलं असेल माझं काही माफ करा एकत्र राह नफ्रत साफ करा विसरु नको जाऊ फक्त रॅप समजून लक्षात ठेवा एक संदेश म्हणून जात पात विसरा सगळे मिळून करू काम महाराष्ट्राला बनवू आपल्या सुजलाम सुफलाम सुजलाम सुफलाम सुजलाम सुफलाम सुजलाम सुफलाम